श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा जुन्र, मी आपल्या मार्फत माझ्या औचित्याच्या मुद्दाद्वारे शासनाचं लक्ष वेधितो मे महिन्याच्या मध्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर पारनेर तालुक्यातील वासुंदे वडगाव सावता टाकडी कासारे करजुले तिखोल काकणेवाडी गारगुंडी ढोके कानोर पठार व इतर सर्व खरीपाच्या गावामध्ये शेतकऱ्यांनी आशेने बाजरीच्या बियाची पे पेरणी केलेली होती मात्र बाजरी बियाने बोगस नाही पीक उगवलेले नाही त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली या भागातील शेतकरी अगोदर चवकाळी पावसाने संकटात सापडला असताना त्यात पुन्हा बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांचं गंभीर नुकसान झालेलं आहे बाजरी पिकासाठी लागणारे जे पैसे आहे मेहनत आहे आणि वेळ वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे दुबार पेरणीमुळे शेतकऱ्यांना बी खते आणि मजुरी खर्चासाठी डबल खर्च करावा लागणार आहे शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे खोट्या बियाण्याची तक्रार केली असून नुकसान भरपाईची मागणी केली आहे पारनेर तालुक्यातील टाकळे वासुंदे वडगाव सावताळ या भागामध्ये कांदा बियाण्याची विक्री करणारे बोगस एजंट त्या ठिकाणी तयार झाले आहेत आणि ते चढ्या भावाने कांदा बियाण्यांची विक्री करून शेतकऱ्यांची लूट करतायत अशा प्रकारे पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये फसवणुकीमुळे एक निराशेचे वातावरण शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण झाले आणि यास्तव शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या बोगस बियाणे विक्रेत्यांच्यावर कठोर कारवाई करावी व शेतकऱ्यांचे नुकसान भरकाय भरपाई त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणाकडे करत आहे